नाही लटकलो, पण आमच्या बलिदानाची साधी जाणीव जर नसेल तर कृतज्ञ आहात रे तुम्ही, कृतज्ञ आहात. माझीच भूमिका करायला आलायस ना, त्यासाठीच आलायस ना इथे? मग ज्याचा आपण रोल करतोय त्याला साधं ओळखता येत नाही? मगाशी काय म्हणालास तू? I hate गरीब. मग ही गरिबी दूर करण्यासाठी इतकी वर्ष तू काय केलंस?
मी काय करू शकणार? मी ज्यांना निवडून देत आलोय त्यांनी तरी आजवर कुठं गरिबी दूर केली?
ही समस्या आहे देशाची. प्रत्येक जण दुसऱ्यावर ढकलतो आणि मोकळा होतो. देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली तरी प्रगती होत नाही, दारिद्र्य जात नाही. याला जबाबदार कोण? स्वातंत्र्यपूर्व काळात पण हीच परिस्थिती होती. हजारो लोक गोऱ्यांच्या सेवेत मग्न होते, गोऱ्यांनी फेकलेले तुकडे चघळत होते, तरी आमच्यासारखे क्रांतिकारी होतेच ना. कमी होतो आम्ही संख्येनं, पण मातृभूमीसाठी जीव तळ हातावर घेऊन गोऱ्यांशी लढलोच ना. अरे त्यावेळी लाखो भारतीय एकत्र येऊन गोऱ्यांवर थुंकले जरी असते ना तरी ते वाहून गेले असते. आपण देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी एकत्र यायलाच हवं. केवढे विचित्र विचार आहेत रे तुझे. आणि गरिबी दूर करण्यासाठी तू काय केलंस?
मी काय करणार? टॅक्स भरतो की.
टॅक्स भरला म्हणजे सगळं संपलं? सरकार विरुद्ध आपण बोललो म्हणजे सगळं संपलं? 71 वर्षापूर्वी त्या जुलमी ब्रिटिश सरकार विरुद्ध आम्ही लढलो, मान्य आहे, पण आम्ही लढलो ते या देशाच्या समृद्धीसाठी लढत होतो.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच.
पण त्याचबरोबर काही वाईट गोष्टी घडल्याच ना.
वाईटाकडे दुर्लक्ष करून चांगल्या गोष्टीकडे पाहत पाहत पुढे जायचं, स्वतःची आणि देशाची प्रगती करायची, एवढंच आम्हाला कळतं. काय लोकमान्य, आपण हिंदुस्थानी आहोत आणि ही आपली मातृभूमी आहे. या मातृभूमीसाठी शरीरातल्या शेवटच्या थेंबापर्यंत झगडत राहायचं, लढत राहायचं, ही तळमळ हवी मनामध्ये.
आणि निक्षून सांगतो, आम्हाला विसरू नकोस. आपल्या जन्मदात्याला, आपल्या मुळाला कधीही विसरू नकोस. जो इतिहासाला विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही, हा इतिहास लक्षात ठेव.
हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी नाही मिळालं रे. यासाठी लाखो क्रांतिकारकांचे रक्ताचे पाठ वाहिले. तुरुंगाच्या मिठ्ठ अंधारामध्ये त्यांच्यावर अत्याचार झाले, पण ते सगळे सहन केले. तर का? मातृभूमीच्या प्रेमासाठी. हे स्वातंत्र्य मिळवणं कठीण होतं, पण त्याहूनही कठीण आहे ते टिकवणं. सावधान, शेजारी देश टपून बसले. सावध राहा, एकत्र या. जात पात, धर्म, भाषा सगळं विसरा रे आणि लक्षात ठेवा की आपण हिंदुस्थानी आहोत.
खूप भारी वाटतंय तुमचं हे सगळं ऐकून.
म्हणजे एक जोश आणला तुम्ही दोघांनी. बस, मी करणार, मी शांत बसणार नाही, मी लोकांना प्रेरित करणार.